जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत अशा योजनेबद्दल जी आर्थिक संकटात सापडलेल्या नागरिकांना दिलासा देते. चला तर मग पाहूया कोणती आहे ती योजना आणि त्याचा अर्ज कसा करायचा, त्याची प्रक्रिया व त्यासाठी अर्ज कोण करू शकतं, सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. राबवली जाणारी एक सामाजिक कल्याणकारी योजना आहे. ही योजना खास करून अशा नागरिकांसाठी आहे जे अत्यंत गंभीर संकटात सापडले आहेत आणि त्यांना तात्काळ आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. संकट कोणतंही असू शकतं, जसे की गंभीर आजार, अपघात, अचानक मृत्यू किंवा कोणतंही मोठं आर्थिक नुकसान. मित्रांनो, या योजनेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या अडचणीच्या काळात सरकारकडून थेट मदत मिळवून देणे हा आहे. जेव्हा इतर कोणतीही योजना लागू होत नाही किंवा शासकीय विमा योजना उपयुक्त पडत नाही, तेव्हा मुख्यमंत्री सहायता निधी एक आशेचा किरण ठरते. ही मदत पूर्णपणे अनुदान स्वरूपात असते, म्हणजेच ही रक्कम परत करायची गरज नसते. सामान्यपणे ही मदत मुख्यमंत्री यांच्याकडे असलेल्या वैयक्तिक निधीतून दिली जाते. जरी तो निधी सरकारी असला तरी मुख्यमंत्री कार्यालयातून तात्काळ निर्णय घेऊन गरजूंना मदत पोहोचवली जाते. ही योजना संपूर्ण राज्यात लागू आहे आणि कोणत्याही जिल्ह्यातील नागरिक याचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, या योजनेचा मुख्य वापर वैद्यकीय उपचारांसाठी होतो. गंभीर आजार जसे की cancer, heart surgery, brain tumour, kidney failure इत्यादींसाठी लागणारा खर्च सामान्य माणसाला परवडत नाही. अशावेळी डॉक्टरांनी दिलेला खर्चाचा अंदाज आणि उपचारांचा रिपोर्ट बघून मुख्यमंत्री कार्यालय मदतीचा निर्णय घेतात. कधीकधी मृत्यूच्या घटनेत देखील या योजनेअंतर्गत कुटुंबातील उरलेल्या सदस्यांना एक वेळ मदत दिली जाते. त्यामुळे ही योजना केवळ आरोग्याशी संबंधित नाही, तर कोणत्याही गंभीर वैयक्तिक अडचणीत उपयोगी पडू शकते. मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधी योजनेसाठी सर्वसामान्य नागरिक देखील अर्ज करू शकतो. मात्र काही अटींचे पालन करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. त्याच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र किंवा आधार कार्डसारखा ओळख व पत्त्याचा पुरावा असावा.
दुसरं महत्त्वाचं पात्रतेचं निकष म्हणजे अर्जदार गरजू असावा, म्हणजेच त्याचे उत्पन्न खूपच कमी असावे किंवा तो अत्यंत गरीब परिस्थितीत असावा. सरकार या घटकांची काळजी करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला मागवते. काही वेळा तलाठ्याचे प्रमाणपत्र देखील चालते. तिसरं म्हणजे अर्जदारांच्या संकटाची गंभीरता आणि दस्तऐवज आधार असावा. जसे की डॉक्टरांचा रिपोर्ट, हॉस्पिटलचा खर्च, अपघाताचा FIR किंवा मृत्यू प्रमाणपत्र. या आधारावर अर्जाची शिफारस पुढे पाठवली जाते. चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जातो. मित्रांनो, आता पाहूया योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे. योजनेचा अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात. ओळख व रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा राशन कार्ड दिले जाऊ शकते. यासोबत रहिवासी दाखला देखील जोडणे आवश्यक आहे. तो तलाठी, ग्रामसेवक किंवा नगरपालिकाकडून मिळवता येतो. जर एखाद्या आजारासाठी अर्ज करत असाल तर डॉक्टरांचा सविस्तर रिपोर्ट व हॉस्पिटलचा खर्चाचा अंदाजपत्रक जोडणे आवश्यक आहे. यामध्ये शस्त्रक्रियेची माहिती, औषधांचा खर्च, ICU किंवा ॲम्ब्युलन्स खर्च यांचा उल्लेख असावा. यातून सरकारला मदतीची खरी गरज आहे का नाही याची खात्री करता येते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना देखील पाठवा, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेतील. माहितीपासून वंचित असल्यामुळे त्यांना याचा लाभ घेता येत नाही. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवे असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून खूप काही शिकायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच अर्जदारांचा उत्पन्नाचा दाखला, 2 पासपोर्ट साईज फोटो, बँक खात्याचे तपशील, पासबुक झेरॉक्स आणि इतर सपोर्टिंग कागदपत्रे जसे की अपघाताचे पोलीस रिपोर्ट्स किंवा मृत्यू प्रमाणपत्र जोडावं लागतं. ही सर्व कागदपत्रे नीट स्कॅन करून एकत्रित करावी. चला तर याची आता अर्ज प्रक्रिया पाहूया. मुख्यमंत्री सहायता निधी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी एक ठरलेली प्रक्रिया आहे. सर्वप्रथम अर्जदाराने संपूर्ण कागदपत्रासह अर्ज तयार करावा. हा अर्ज एका साध्या फॉर्ममध्ये करता येतो. फॉर्म ऑनलाईन असतो आणि तो मुख्यमंत्री कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात उपलब्ध असतो.
त्यानंतर हा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा तहसीलदार यांच्याकडे जमा करावा लागतो. हे अधिकारी अर्ज तपासतात आणि जर सर्व कागदपत्रे योग्य असतील तर यावर साक्षांकित करून मुख्यमंत्री कार्यालयात शिफारस पाठवतात. या सगळ्या प्रक्रियेस 15 ते 30 दिवस लागू शकतात. मित्रांनो, कधीकधी अर्ज थेट पोस्टाने मुंबईच्या मंत्रालयात, मुख्यमंत्री कार्यालयातही पाठवता येतो. त्यासाठी अर्ज सुस्पष्ट आणि सादर केलेली कागदपत्रे व्यवस्थित असावी लागतात. अर्जाचा स्टेटस ऑनलाईन ट्रॅक करण्याची सोय सध्या उपलब्ध नसली तरी फोन किंवा मेलवर फॉलोअप घेता येतो. मित्रांनो, आता पाहूया ऑनलाईन लिंक व संपर्क पत्ता. जरी ही योजना मुख्य ऑनलाईन प्रक्रिया असली तरी काही जिल्ह्यांमध्ये सरकारी वेबसाईटवर फॉर्म डाउनलोड करून तो पोस्टाने पाठवता येतो. त्यामुळे अर्ज करताना संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयांशी संपर्क करणे आवश्यक आहे. तिथे अद्ययावत माहिती मिळते. मित्रांनो, तो फॉर्म तयार झाल्यावर खालील पत्त्यावर तुम्ही अर्ज पाठवू शकता. मुख्यमंत्री सहायता निधी विभाग, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय, मुंबई 400032. मित्रांनो, आता मी तुम्हाला काही सूचना आणि टिप्स देणार आहे व कोणती काळजी घ्यायची हे देखील सांगणार आहे. अर्ज करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण माहिती खरी असावी. चुकीची किंवा फसवणूक करणारी माहिती दिल्यास अर्ज त्वरित फेटाळला जातो आणि भविष्यात अर्ज करण्याचा हक्कही नाकारला जाऊ शकतो. मित्रांनो, काही वेळा अर्ज पाठवूनही प्रतिसाद मिळत नाही. अशावेळी फोन, मेल किंवा प्रत्यक्ष भेट घेऊन फॉलोअप करावा. तुमचा अर्ज हरवला तर त्याची पावती अत्यंत उपयोगी पडते. त्यामुळे अर्जाची झेरॉक्स कॉपी आणि पावती सुरक्षित ठेवा. तसेच जर कुटुंबातील व्यक्तीला शासकीय उपचार योजना जसे की महात्मा फुले जन आरोग्य योजना लागू होत नसेल तर या योजनेचा उपयोग करून उपचारांसाठी थेट मुख्यमंत्री निधीतून मदत मिळवता येते. मित्रांनो, चला तर आता याचा निष्कर्ष पाहूया. ही योजना अशा लोकांसाठी आहे ज्यांच्यावर संकट कोसळलं आहे आणि ज्यांच्याकडे कोणतीही दुसरी मदत नाही. अशा लोकांसाठी ही योजना शेवटचा आधार ठरू शकते. विशेषतः ग्रामीण भागातील गरजू लोकांनी ही माहिती लक्षात ठेवावी.
मित्रांनो, जर तुमच्या ओळखीचे कोणी गरजू असतील, संकटात सापडले असतील, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. बऱ्याच वेळा अशा योजनांची माहिती नसल्यामुळे लोक मदतीपासून वंचित राहतात. ही माहिती शेअर करणं म्हणजे मदतीचा एक प्रकार आहे. मित्रांनो, जर अशा योजनांची माहिती वेळेवर मिळाली, अर्ज वेळेवर केला तर यातून अनेक कुटुंबांचे जीवन वाचू शकते. म्हणूनच अशा योजना माहीत ठेवणं आणि त्यांचा प्रसार करणं आपली जबाबदारी आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि काही शंका असतील ते देखील तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच देईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.